नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
आणि आज जत इथल्या बिजापूर देवीच्या दानम्मा देवीच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आज तुमच्यासमोर आलेलो आहे. आपल्या या वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेमध्ये माझ्यासोबत डॉक्टर रवींद्रजी आरळी, मान्य नितीन शेटेजी, मान्य श्रावण जंगमजी, गुरुराज चिरंतीमठजी आहेत, तसेच अन्य सर्व मंडळी माझ्यासोबत आज सोबत आहेत. हजारो कार्यकर्ते, लिंगायत बांधव सत्तावन्न विधानसभांमधून आणि सोळा जिल्ह्याला स्पर्श करून जाणारी ही यात्रा महाराष्ट्राच्या सगळ्या खेड्यापाड्यामध्ये सर्व क्षेत्रातील लिंगायत बांधव, डॉक्टर, वकील, इंजिनियर, शेतकरी, या क्षेत्रातील युवा, युवती, किसान, मजदूर या सगळ्यांशी संवाद करीत करीत यात्रा आज जतमध्ये आली आहे. मी डॉक्टर रवींद्र आरळींचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी आज या देवीच्या संस्थांमधला कार्यक्रम अतिशय योग्य आणि यशस्वीपणे चार ते पाच हजार लिंगायतांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. आम्ही सर्व लिंगायत बांधव महाराष्ट्रातले सगळेच्या सगळे एकत्रितरित्या एकमेकाच्या हातात हात घालून आम्ही सगळे लोक काम करीत आहोत. समाजातलं संघटन एकत्रित करणे, राजकीय क्षेत्रातलं नेतृत्व एकत्रित करणे, या महाराष्ट्रामध्ये असणारा वेगवेगळ्या विभागामध्ये म्हणजे सत्तावन्न पोटजाती आहेत लिंगायत समाजातल्या. बारा तेरा कोटीच्या या महाराष्ट्रामध्ये जवळपास दीड कोटी लिंगायत आहेत. या दीड कोटी लिंगायतांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना जोपासणे, या सगळ्या मंडळींमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पोटजाती आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र करणे, लिंगायतांच्या गोरगरिबांच्या मुला मुलींना निवासी वसतिगृहाच्या माध्यमातून शासकीय योजना त्यांना मिळवून देणे, बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला किमान हजार कोटी रुपये शासनाच्या निधीमधून उपलब्ध करणे, आमच्या संपूर्ण लिंगायत बांधवांना सरसकट ओबीसीचं आरक्षण मिळवून देणे, या व्यतिरिक्त लिंगायत समाजामधल्या ज्या गुणी माणसांचा जे संस्थामध्ये काम करतात, जसे रवींद्रजी आरळी यांनी वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट उभा केल्या आणि समाजाची सेवा केली, जतची सेवा केली, सांगलीची सेवा केली, अशा लोकांचा सन्मान करणे, डॉक्टर असेल, वकील असेल, इंजिनियर असेल, संस्थानिक असेल, बँकामधला असेल, सहकारी क्षेत्रातला असेल, शेतकरी असेल, विविध सहकारी सोसायट्यातला असेल, अशा उद्योगशील शेतकरी असतील, त्या सगळ्यांचा आम्ही सन्मान आमच्या वीरशैव सन्मान यात्रेच्या माध्यमातून करत आहोत. आम्ही स्वतः सत्कार न घेता लोकांमध्ये जाऊन लोकांचा, आमच्या समाजातील सर्व लोकांचा सत्कार घेत आहोत. यामध्ये अठरा पगड जातीच्या समाजातील बांधवांनी आमचं स्वागत प्रत्येक जिल्ह्यात केलेलं आहे.
धाराशिवमध्ये मराठा समाज, धनगर समाज, वंजारी समाज, कैकाडी समाज, मागासवर्गीय समाज, ब्राह्मण समाज, जैन समाज या सगळ्यांनी आमच्या यात्रेचं स्वागत केलं आहे. सोलापूरमध्ये काल भंतेंनी बुद्ध वंदना सांगून आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. दोघांचेही मी मनापासून मना आभार व्यक्त करतो. काल आमच्या तिथल्या संपर्क कार्यालयाचं पण उद्घाटन झालं. त्या संपर्क कार्यालयाला मागासवर्गीय समाजातील महिलांच्या हस्ते आम्ही त्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं. म्हणजे जाती जातीतील विषमता दूर करावी, सगळ्या जातींना एकत्रित करावं आणि महात्मा बसवेश्वरांचा जो समता आणि बंधुत्वाचा जो संदेश आहे तो सगळ्या महाराष्ट्रातल्या लिंगायत बांधवांच्या माध्यमातून बाकीच्या सर्व अठरा पगड जातीतील समाजाला द्यावा या दृष्टिकोनातून पण ही यात्रा निघालेली आहे. या यात्रेचा समारोप मंगळवेढा येथे होणार आहे. किमान चार ते पाच लाख लिंगायत समाज महाराष्ट्रातले सर्व गोळा होणार आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकातील पण काही आमचे शिवाचार्य आहेत, महाराष्ट्रातले सर्व शिवाचार्य, संत, महंत हे आशीर्वाद देण्यासाठी सर्व आमचे पंचाचार्य, जगद्गुरू हे सगळेजण या ठिकाणी येणार आहेत. सगळ्या मठाचे मठाधीश्वर, सगळ्या संस्थांचे संस्थानिक, सगळ्या बँकांचे संचालक, अन्य सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लिंगायत समाजातले जे विविध तरुण आहेत, युवक आहेत, यांना मी आवाहन करतो. एकत्रित हजारोच्या संख्येने प्रत्येक गावागावातून जात आहोत, वेगवेगळ्या समाजातून याचा आम्हाला पाठिंबा मिळत आहे. त्याबद्दल मी बाकीच्या सर्व मराठा समाज, धनगर समाज, इतर सर्व जाती, मागासवर्गीय समाजातील सर्व बंधू भगिनींचा मनापासून मी आभारी आहे. धन्यवाद.